जय श्रीकृष्ण दोस्तो, आज आपण दुसऱ्या अध्यायातील एक्केचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीसाव्या श्लोकाचा मूळ संस्कृत श्लोक आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. श्लोक एक्केचाळीस. व्यवसायात्मिका बुद्धिरेकः कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो वे वसानियाम. कर्मयोगी साधकाचे ध्येय ज्या समतेला प्राप्त करायचे असते ती समता परमात्म्याचे स्वरूप. त्या परमात्मा स्वरूप समतेच्या प्राप्तीसाठी अंतःकरणाची समता साधन आहे. अंतःकरणाच्या समतेत संसाराची आसक्ती बाधक आहे आणि या आसक्तीला नाहीसे करण्याचा अथवा परमात्मा तत्वाला प्राप्त करण्याचा एक जो एक निश्चय आहे त्याचे नाव व्यवसायात्मिका बुद्धी असे आहे. निश्चयात्मक बुद्धी एक का असते? कारण त्यात सांसारिक वस्तू, पदार्थ इत्यादींच्या कामनेचा त्याग असतो. हा त्याग एकच असतो. मग धनाच्या कामनेचा त्याग असो वा मानसन्मानाचा कामनेचा त्याग असो, परंतु ग्रहण करण्यात अनेक वस्तू असतात, कारण एक वस्तू अनेक प्रकारची असते. जसे की मिठाई अनेक प्रकारची असते, म्हणून या वस्तूंच्या कामनाही अनेक अनंत असतात, मात्र सर्वांचा त्याग एकच असतो. गीतेत कर्मयोग आणि भक्तियोग यांच्या प्रकरणात तर निश्चयात्मक बुद्धीचे वर्णन आले आहे, परंतु ज्ञानयोगाच्या प्रकरणात निश्चयात्मक बुद्धीचे वर्णन आलेले नाही. त्याचे कारण असे आहे की ज्ञानयोगात प्रथम स्वरूपाचा बोध होतो, नंतर परिणामी त्याची बुद्धी आपोआप एक निश्चयाची होते आणि कर्म योग तसेच भक्ती योगात प्रथम बुद्धीचा एक निश्चय होतो, तर नंतर स्वरूपाचा बोध होतो. म्हणून ज्ञानयोगात ज्ञानाची मुख्यता असते आणि कर्मयोगात तसेच भक्तियोगात एक निश्चयाची मुख्यता असते आहे. ज्यांच्या अंतःकरणात सकामभाव असतो आणि जे भोग आणि संग्रहात आसक्त असतात ते अव्यवसायी असतात. कामनेमुळे अशा मनुष्याची बुद्धी अनंत असते आणि ती बुद्धी देखील अनंत शाखा असणारी असते. अर्थात एका एका बुद्धीच्याही अनंत शाखा आहेत. जसे पुत्रप्राप्ती करायची आहे ही एक बुद्धी आहे झाली आणि पुत्रप्राप्तीसाठी एखाद्या औषधाचे सेवन करणे एखाद्या मंत्राचा जप करणे, एखादे अनुष्ठान करणे, एखाद्या संतांचा आशीर्वाद घेणे इत्यादी उपाय हा बुद्धीच्या अनंत शाखा झाल्या. तसेच धन प्राप्त करणे ही एक बुद्धीची शाखा झाली आणि धनप्राप्तीसाठी व्यापार करणे, नोकरी करणे, चोरी करणे, डाका घालणे, धोका देणे, लबाडी करणे इत्यादी या बुद्धीच्या अनंत शाखा झाल्या. अशा माणसांच्या बुद्धीत परमात्म प्राप्तीचा निश्चय होत नाही. श्लोक बेचाळीसावा. यामिमा पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चिताः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. श्लोक त्रेचाळीस. कामात्मनः सर्व स्वर्गपरा जन्मकर्म फलप्रदां क्या क्रियाविशेष बहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति. ते कामनेमध्ये इतके फसलेले असतात की कामना रूपच बनतात. त्यांना आपल्यामध्ये आणि कामनेमध्ये भिन्नच दिसत भिन्नतच दिसत नाही. त्यांच्या तर असाच भाव असतो की कामनेशिवाय मनुष्य जिवंतच राहू शकत नाही, कामनेशिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही, कामनेशिवाय माणूस दगडासारखा जड बनतो, ज्याला चैतन्यही राहत नाही. असे भाव असणाऱ्या पुरुषांना कामात्मनाः म्हटले आहे. स्वयं तर नित्य निरंतर जशाच तशा राहतो, त्याच्यात कमी अधिक जास्त होत नाही, परंतु कामना येत जात राहते आणि कमी जास्त होते. स्व परमात्म्याचा अंश आहे आणि कामना संसाराच्या अनुषंगाने आहे. म्हणून स्व आणि कामना हे दोन्ही संपूर्णपणे वेगवेगळे आहेत. परंतु कामनेत फसलेल्या लोकांना आपल्या स्वरूपाचे वेगळे भानच राहत नाही. स्वर्गात उत्तमोत्तम भोग भोगावयास मिळतात, म्हणून त्यांच्या डोक्यात स्वर्ग श्रेष्ठ असतो आणि तेच त्याच्या प्राप्तीसाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत असतात. येथे स्वर्गपराहा पदाने जे वेदामध्ये शास्त्रामध्ये वर्णन ऐकून स्वर्गादी लोकांची आस्था ठेवणारे आहेत त्या मनुष्याविषयी म्हटले आहे. वेदा वेदवादरतः पार्थ नान्य दस्तिती वदिनः. ते वेदात सांगितलेल्या सकाम कर्मात प्रीती ठेवणारे आहेत आणि वेदाचे तात्पर्य ते केवळ भोग आणि स्वर्गप्राप्ती मानतात, म्हणून वेदवादतः आहेत. त्यांच्या मान्यतेत तेथील आणि स्वर्गातील भोगाशिवाय आणखी काहीच नसते. अर्थात त्यांच्या दृष्टीत भोग व्यतिरिक्त परमात्मा, तत्त्वज्ञान, मुक्ती, भगवत प्रेम इत्यादी कोणतीच वस्तू नाही. म्हणून ते भोगाविषयी भोगामध्ये फसलेले असतात. भोग भोगणे हा त्यांचा मुख्य उद्देश असतो. ज्यांच्यात सत असत, नित्य अनित्य, अविनाशी विनाशीचा विवेक नसतो, असे अविवेकी मनुष्य वेदाच्या आणि वचनात संसार आणि भोगात वर्णन आहे त्या दिखाऊ वचनाविषयी बोलतात. तेथे पुष्पिताम म्हणण्याचे तात्पर्य भोग आणि ऐश्वर यांच्या प्राप्तीचे वर्णन करणारी वचने केवळ फूल पानेच आहेत, फल नव्हे. तृप्ती फळानेच होते, फूल पानाच्या शोभेने नव्हे. ती वचने स्थायी फल देणारी नव्हेत. त्या वचनानुसार जे फल स्वर्गादींचा भोग आहे ते केवळ पाहण्यातच सुंदर दिसते आणि स्थायीपणा नाही. जन्मकर जन्मकर्म फलप्रदाम ही दिखाऊ वेदवाणी जन्मरूप कर्मफळाला देणारी आहे, कारण त्यात सांसारिक भोगांनाच महत्त्व दिलेले गेले आहे. त्या भोगांची आसक्तीच पुढे जन्म होण्यास कारण आहे. क्रिया विशेष बहुलाम भोगैश्वर्य गतीं प्रती. ती पुष्पित अर्थात दिखाऊ शोभायुक्त वाणी भोग आणि ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी ज्या सकाम अनुष्ठानांचे वर्णन करीत ते त्या क्रियेचे बाहुल्य असते. अर्थात त्या अनुष्ठानात अनेक प्रकारचे विधी असतात, अनेक प्रकारच्या क्रिया कराव्या लागतात, अनेक प्रकारच्या पदार्थांची आवश्यकता भासते आणि शरीर इत्यादी परिश्रमही अधिक होतात. अशा प्रकारे त्रेचाळीसावा श्लोक येथे संपत आहे. व्हिडिओ पाहणाऱ्या भक्तगणांनो, आपल्याला नम्रच विनंती आहे की हा या चॅनलला आपण अद्यापही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हे दिव्य ज्ञान आपल्या सर्व मानव जातीपर्यंत पोहोचेल. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीकृष्ण.